नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कालच आपलं राज्य सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये बोलणं झालं आणि त्यांच्या ज्या वाटाघाटी होत्या त्या सगळ्या आपल्या राज्य सरकार च्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि त्यामुळंच मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण हे मागं घेतलं. खरोखरच गणेश उत्सवाच्या काळामध्ये अशा गोष्टी होणे, उपोषणाला बसणे, मोर्चा निघणे, आंदोलन होणे हे खरोखरच सर्वांसाठीच अवघड काम असतं. आणि बरेच जण टी व्हीकडे लक्ष लावून गेल मागील चार पाच दिवसापासून होते की काय होणार आरक्षणाचं, आणि आपलं थंबनेल सुद्धा तुम्हाला वाचून आणि बघून आश्चर्य वाटलं असेल. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, विष प्याले देवान देवाने आणि अमृत दिले भाऊने. तुमच्या लक्षात आलं असेल. या ठिकाणी मी काय समुद्र मंथनाची गोष्ट सांगणार नाही आहे, परंतु ज्यावेळी जरांगे पाटील उपोषण सोडत होते त्यावेळेला त्यांनी एक वाक्य महत्त्वाचं बोललेलं आहे. ज्या गोष्टी अशक्यप्राय होत्या त्या गोष्टी हे राज्य सरकार शक्य करून दाखवत आहे. त्यामुळे त्यांना काही दिवस म्हणजे महिना दोन महिने मुदत द्यायला काहीच हरकत नाही. याचा अर्थ मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा हे माहिती आहे की मराठा आरक्षण देणे हे कठीण आणि किचकटीचं काम आहे. तर ही गोष्ट सध्या पॉझिटिव्ह होत आहे म्हटल्यावरती त्यांनी सुद्धा मोठं मन करून राज्य सरकारला मुदत दिली आणि फडणवीसांनी सुद्धा त्यांच्या सगळ्या मान्य करून, मागण्या मान्य करून आपला मनाचा मोठेपणा आणि केलेल्या कष्टाचं चीज त्यांनी सर्व समाज बांधवांना दिलेला आहे. विष प्याले देवाभाऊ याचा अर्थ काय आहे की ज्या वेळेला आंदोलन सुरुवात होत होती काही दिवसापूर्वी त्यावेळेला त्यांच्या शिव्याशाप खाव्या लागल्या, आईवरून त्यांना बोलणं ऐकून घ्यावं लागलं. परंतु जे तोंडाला तोंड देतील हे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुठले, तर त्यांनी मध्ये बोलताना एक वाक्य सांगितलं की माणूस हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो, आणि हे कर्तृत्व त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण मागील जे अनेक मुख्यमंत्र्यांना गोष्ट जमली नाही ती हे आपले देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे सध्या मुख्यमंत्री आहेत ते करून दाखवत आहेत. आणि ही खरोखरच म्हणजे ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हती आणि ज्यांच्याकडून ते अशक्य वाटत होतं सर्वांना, ते त्यांनी शक्य करून या ठिकाणी दाखवत आहेत आणि दाखवलं सुद्धा आहे. आणि म्हणूनच की काय गणपतीच्या उत्सवामध्ये म्हणजे ज्या वेळेला घरगुती विसर्जन होते त्यावेळेलाच संपूर्ण महाराष्ट्राला आपण असं म्हणू शकतो की जणू देवबाप्पाच पावले. आता कोणतेही चांगलं काम जर करायचं असेल तर काही वाईट गोष्टी सुद्धा सहन कराव्या लागतात, हे आपल्याला समुद्र मंथनाच्या वेळेला हे माहिती आहे. कारण पहिल्यांदा विष हलाहल निघालं आणि त्याच्यानंतर अमृत हे सर्वांना प्यायला मिळालेलं आहे. तर एवढी ताकद देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये येते कुठून की हलाहल पचवण्याची आणि विष पचवण्याची. कारण कोणीही जरी उलटसुलट बोललं, त्यांच्या पत्नीवरून बोललं, त्यांच्या आईवरून बोलले, ते कधीही स्वतःची संस्कृती सोडत नाहीत आणि दुसऱ्यांना शिव्याशाप देत नाही. हेच बघायचं आहे त्यांच्या कुंडलीवरून. असे त्यांच्या कुंडलीमध्ये कोणते ग्रह आहेत की त्यामुळे त्यांना अशा गोष्टी करणं शक्य होतं. त्यांचा जन्म आहे बावीस जुलै एकोणीसशे सत्तर साली सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी झालेला आहे. ही माहिती मी जरा आतल्या गोट्यातून घेतलेली आहे. त्यांचा जन्म दहा पंचेचाळीस सकाळी झालेला आहे आणि नागपूर येथे त्यांचा जन्म झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो कन्या लग्न या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे आणि इथे कन्या गुरु हा तूळ राशीमध्ये या ठिकाणी आहे. इथे एक मी रवी कर्क राशीमध्ये मांडायचा राहिलेला आहे. मेष राशीमध्ये शनी आहे आणि राहू कुंभेचा, चंद्र आणि राहू हे एकत्र आहेत. तर कुंभ राशीमध्ये चंद्र आहे. सध्या त्यांना आपल्याला माहिती आहे की साडेसाती सुद्धा कुंभ राशीला चालू आहे आणि जरी साडेसाती चालू असली तरी सुद्धा कोणतेही निर्णय हे विचार करून घेणे, अविचाराने न घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी असते. आणि अशा वेळेला साडेसाती ती फायद्याची सुद्धा जाते, कारण कुंभ राशीचा राशीस्वामी शनी आहे. त्यामुळे इतर राशींना जितका तो त्रास देतो तितका तो कुंभ राशीच्या लोकांना त्रास देत नाही.
याचं कारण मी तुम्हाला सांगितलं, कारण ओरिजिनलीच कुंभ राशीच्या लोकांमध्ये स्व सहनशक्ती, दुसऱ्याला नावं ठेव न ठेवणे, रागावर नियंत्रण ठेवणे या गोष्टी त्यांच्यामध्ये ॲटोमॅटिक येत असतात. आणि हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे की त्यांचं रागावरती नियंत्रण राहतं. त्यानंतर या ठिकाणी जो कर्क राशीमध्ये मंगळ आहे हा त्यांच्या कुंडलीमध्ये जणू गणपतीच पावला असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतात त्यावेळेला आंदोलनं व्हायला चालू होतात, परंतु ते योग्य मार्ग काढून यावरती पर्याय चांगल्या पद्धतीनं हुडकतात. आणि महत्त्वाचा गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये चांगल्या स्थानी, उत्तम स्थानी असल्यामुळे त्यांच्यावरती वरद हस्त मोठ्या लोकांचा नेहमी त्यांच्यावरती राहतो. म्हणजे हे म्हणू शकतात की तुम्ही काही काही गोष्टी करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आता मुंबईची महानगरपालिका निवडणूक सुद्धा येणार आहे, त्याचं सुद्धा मी तुम्हाला कथन पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. काय होणार आहे भाजपचं ते सुद्धा मी सांगणार आहे. बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.